हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. तर चला, आज मी सुरुवात करते नारळ फोडण्यापासून. नारळ फोडलं म्हणजे तुम्हाला समजलं असेल कदाचित की नारळाचा कुठला तरी एक पदार्थ बनणार आहे. तर हां, मी ना आज बनवणार आहे तळणीचे मोदक. ॲक्च्युली काय झालं आहे, मी तळणीचे मोदक बनवायला घेतले खरे, सगळी प्रोसेस व्यवस्थित झालेली आहे, फक्त लास्टला काय माती खाल्ली मी ते तुम्हाला कळेलच की काय झालं माझ्या हातून. तर चला, इथे मी ना पहिला नारळ चांगला व्यवस्थित फोडून घेतलेला आहे आणि फोडता फोडता माझ्या हातातून नारळ सुटला, शेवटी ती वाटी खाली पडलीच आणि माझ्या फोनला लागला आणि माझा कॅमेरा क्रॉस झालेला आहे इथे. तर सरळ करून घेतलेला आहे. आणि ना पाणी जेव्हा मी इथे गाळत होती ना, वा वाटीमध्ये काढलं ना, तर त्यामध्ये माहिती तुम्हाला की त्याचं कीस पडलेला असतो. तर ते गाळून घेतलं आणि पाणी प्यायली. पाणी एक नंबर होतं, मस्त गोड लागलं आहे. त्याच्यानंतर ना मी इथे हे केलेलं आहे, खोबरं वगैरे किसून घेतले आहे. तर इथं झालं काय, मला ॲक्च्युली जायचं होतं क्लायंटकडे आणि माझ्या त्या क्लायंटनी जेव्हा मी गणपतीच्या आधी एक हे केलं होतं, तिच्याकडे काम केलं होतं ना, तेव्हा तिने मला ना ती मला बोलली होती की तू गावी चाललीस ना, तर माझ्याकडनं तुझ्या गणपती बाप्पाला एक हार किंवा आणि प्रसाद थोडासा दे, माझ्याकडनं चढव. त्यासाठी तिने मला पैसे दिले होते. तर ते आता मी बोलली, तिने मला एवढं केलं आहे माझ्या बाप्पासाठी, हार ह्याच्यासाठी वगैरे पैसे दिलेले आहेत, तर माझं पण कर्तव्य आहे की मला पण तिच्यासाठी प्रसाद म्हणून काहीतरी घेऊन जायला पाहिजे आहे. म्हणून माझा हा सगळा घाट चाललेला आहे. तर इथे ना मी व्यवस्थित सगळे दो पूर्ण एक अख्खा नारळ किसून घेतलेला आहे आणि तिथेच नारळ साईडला केलं आणि त्याच प्लेटमध्ये ना थोडंसं जितकं लागेल ना, मी पूर्ण हा नारळ वापरणार नाही आहे, थोडंसंच मला मोदक बनवायचे होते. तर त्यासाठी मी ना ह्यातला अर्धाच नारळ वापरणार आहे, खो किस वापरणार आहे, म्हणजे सेवन्टी फाय पर्सेंट फक्त मी किस घेणार आहे आणि त्याच्याप्रमाणे मी इथे गूळ कापून घेतलेला आहे. तर माझं क खोबरं पण किसून झालेलं आहे, गूळ कापून झालेला आहे आणि सगळ्या वस्तू परत मी जिथल्या तिथे ठेवून दिलेले आहे. म्हणजे जास्त पसारा मला ऐन टायमाला पडणार नाही म्हणून जसं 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 घेत होती ना मी जेवढं पण सामान, तर जिथल्या तिथे परत जागेवर ठेवत होते. तर इथे ना बघा, कुठली पण गोष्ट ना वेस्ट करू करायची नाही. त्याच्यामध्ये मी ना जो आपल्याला किसलेला नारळ असतो त्यामध्ये पण ना शेवटी शेवटी खोबरं राहिलेलं असतं, तर मी ना ते चमच्याने क्लीन करून घेतलेलं आहे, वेस्ट घालवायचं नाही काहीच <laughs> त्याच्यासाठी. तर इथे मी आता ना टोप ठेवलेला आहे की मला हे बनवायचं आहे, चव बनवायची आहे आणि त्याच टोपात मी चव बनवणार आहे. आणि मी आता गव्हाचे तळणीचे मोदक बनवणार आहे ना, त्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं फक्त त्यामध्ये दोन चमचे मैदा घातलेला आहे, चाळून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मीठ घातलं आहे आणि मी टोपामध्ये पहिला तेल गरम करून घेतलं होतं ना, ते घातलं आणि एकदम मस्त कडकडीत करून घेतलं होतं. म्हणजे काय, त्याचं सारण आत वरचं कवर असतो ना तो मस्त असा हे झाला, क्रिस्पी म्हणजे खुसखुशीत झाला पाहिजे म्हणून. तर ते मी तेल घालून ठेवलेलं आहे पिठामध्ये. आणि ते सारणासाठी ना पहिला तूप घातलं थोडंसं आणि जे गूळ आणि खोबरं आहे ना ते बरोबर मला जे जितकं पाहिजे ना तितकं घातलेलं आहे. आणि हे बघा मस्तपैकी मी चांगलं भाजून घेतलेलं आहे, म्हणजे सारण बनवायला ठेवलेलं आहे. एका साईडला माझं ते सारण बनतं आहे, दुसऱ्या साईडला मी परत पीठ चांगलं हाताने चोळून चोळून घेतलेलं आहे. तेल पूर्ण पिठाला लागलेलं आहे, एकजीव केलेलं आहे. त्याच्यानंतर अशी मूठ बनवून घेतलेली आहे, जेणेकरून मी बघितलं, चेक केलं की मस्तपैकी माझं मूठ बनते पिठाची. त्याच्यानंतर ना थोडं थोडं पाणी घेऊन मी घट्टसर असं पीठ मळून घेतलं होतं. माझं सारण तयार होतं आहे, थंड होतं आहे, तोपर्यंत एका साईडला पीठ मी ठेवलं होतं. त्याच्यानंतर मी ना सारणामध्ये ना थोडंसं माझ्याकडे ना ॲक्च्युली मी लास्ट टाईम सगळं पुरणपोळ्या वगैरे बनवलं ना त्याच्यामध्ये माझं ना हे संपलं होतं, वेलची पूड संपली होती, जी खाली लागली होती ना ती मी खरडून खरडून तेवढीच फक्त वेलची पूड घातलेली आहे, थोडीशी खसखस घातलेली आहे सारणामध्ये. तर मस्तपैकी माझं सारण इथे तुम्हाला दाखवते, छान असं तयार झालेलं होतं सुटसुटीत, माझं प्रमाण एकदम व्यवस्थित झालं होतं. तर आता मी इथे ना तळणीसाठी कढई ठेवलेली आहे आणि तर कढई गरम होईपर्यंत मी इथे मस्तपैकी पीठ एकदा व्यवस्थित थोडंसं तूप लावलं आणि व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि त्याचे गोळे बनवून घेतलेले आहेत. तर इथे माझं हे काम झाल्याच्यानंतर मी इथे तेल तापायला ठेवणार आहे. तेल तापेपर्यंत ना मी इथे मस्तपैकी सगळ्या लाट्या करून घेणार आहे पिठाच्या, कारण का मी जास्त बनवले नव्हते, अगदी जवळजवळ पंधरा एक माझे मोदक झाले होते फक्त. तर बघा एवढी जाडीची मी लाटी लाटून घेतलेली आहे. चार पाच लाट्या झाल्याच्या नंतर ना मी इथे मोदक बनवायला तयार केले, म्हणजे मोदक घे बनवायला घेतलेले आहेत. ते बघा एवढा मी एक म्हणजे छोटीशीच लाटी घेतलेली, खूप मोठी मोदक बनवणार नाही आहे, त्याच्याप्रमाणे मी लाटी बनवलेली आहे आणि मस्तपैकी काळ्या पाडून घेतलेल्या आहेत. ॲक्च्युली मला मोदकाची मोदक बनवण्याची सवय आहे. गावी तर चांगलं उठ म्हणजे जेव्हा गणपती येतात जातात तेव्हा मोदक बनवायलाच लागतात, त्यामुळे मला चांगली सराव आहे मोदक बनवण्याचा. तर इथे मस्तपैकी बघा किती छानसा क्यूटसा मस्तपैकी मोदक माझा तयार झालेला आहे. त्याला छान असा गोल शेप दिलेला आहे आणि माझा मोदक मी तयार करून घेतलेले आहेत. इथे चार पाच माझे मोदक झाले होते चांगलेच. मला इथे मदतीला मिताली पण आली, बोलते दे मम्मी गव्हाच्या पिठाची तू तळणीचे मोदक करते ना, तर मी पण तुला बनवून दाखवते की मला येतात की नाही. पण तिने हे बघा किती छान मस्त मोदक बनवला आहे, अगदी मी बनवते तसंच पद्धतीने बघायचं, म्हणजे तिचे मोदक आणि माझे मोदक फरकच नाही आहे. मस्त सगळे मोदक मी बनवून घेतलेले आहेत. ते तेल तापले ते चेक केलेलं आहे, तेल चांगलं तापलेलं होतं आणि सगळे मोदक ना मी तळायला म्हणजे बॅचने घातलेले आहेत. चार पाच चार पाच असे मोदक मी घातलेले आहेत. पहिल्या बॅचला मी सहा घातलेले आहेत, दुसऱ्या बॅचला पाच घातलेले, दुसऱ्या बॅचला आणि तिसऱ्या बॅचला चार घातलेले. पण झालं काय, मोदक माझे ना मी जेव्हा कळ्या केल्या ना ते चांगले दाबले गेले नाही. आणि मी हे फर्स्ट टाईम बनवते तळणीचे मोदक. मी ह्याच्या आधी तळणीचे, कारण का आमच्या साईडला ना ते उकडीचेच मोदक लागतात, तळणीचे मोदक करत नाही. आणि बघा माझं मोदक नाही ते ते दाबले गेले नाही ना बरोबर, म्हणून ते फाटले. आणि फाटल्यामुळे त्यातलं ते गु गूळ जसा गरम झाला तो बाहेर पडला. त्याच्यामुळे ना सगळे माझे मोदकला असे खाली त्याला जसं तळायला टाकले ना, इथे पाठच्या साईडला पाक लागलेला होता, त्यामुळे ते जास्त असे काळपट लागले होते, खाली चिकटले होते. तर मला आता तेच झालेलं आहे. दोन बॅच चांगले निघालेले, चौथा बॅच नंतर मी ना त्या कळ्या चांगल्या दाबल्या तर त्या फुटल्या नाही, त्या छान झाल्या होत्या. पण झालं काय, असे मोदक कोणाला द्यायचे असेल तर ते चांगले वाटत नाही ना. टेस्टी तर खूप छान झाल्या होत्या, टेस्टला खूप छान झाल्या होत्या. आणि मोदक खरंच म्हणजे त्याचा मी सारण पा सॉरी पातीसाठी जो पीठ मळला होता ना तो पण छान खुसखुशीत झाला होता. म्हणजे घरात आम्ही खाल्ले ना, देवाला थोडेसे नैवेद्याला पण मी दाखवलाच मंगळवार असल्यामुळे, तर मी ते नै नैवेद्याला पण दाखवलं. त्यातलाच मी एक मोदक खाऊन बघितला, मितूला पण दिला, पण खरंच खूप छान झाला होता मोदक. मी ते तुम्हाला तोडून पण दाखवते. पण आता त्याच्या आधी ना मी इथे काय केलेलं आहे हे बघा, मी इथे तोडून दाखवलेलं आहे. आणि खूप म्हणजे खूप छान झाला होता मोदक, टेस्ट पण चांगली लागली. फक्त मला तेच दाबायचं समजलं नाही ना, मला वाटलं की जसे उकडीची दाबली जातात आणि चिकटतात ना लगेच तसेच होतील, पण नाही, ते तेलात टाकल्यावर फाटले. तर इथे ना आता मी पीठ केनवण्यासाठी ना तेल पाणी चांगलं एक कप पिठासाठी एक कप पाणी घेतलेलं आहे. त्यामुळे थोडंसं चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि चार पाच थेंब मी तुपाचे घातलेले आहे. त्यात पीठ टाकलं आणि पीठ चांगलं मी केनवून घेतलेलं आहे, म्हणजे चांगलं शिजवून घेतलेलं आहे. बघा हे चौथं म्हणजे तिसरं बॅच होतं ना चार मोदकाचे, ते छान झाले, ते फुटले नाही. तर त्याच्यानंतर ना मग मी शेवटी मो उकडीचे मोदक बनवायला ठेवले की तळणीचे मोदक ते असेच द्यायला चांगले वाटणार नाहीत ना म्हणून. तर इथे माझं ना डबल काम झालेलं आहे. एक तर मला कामावरती पण जायचं होतं, माझी सगळी कामं पण आटपायची होती छोटी मोठी, आणि मला फक्त एकच काम करायचं होतं, तळणीचे मोदक. पण माझं शेवटी नशीब माझ्याकडे सारण उरलं होतं म्हणून मी पटकन मग पीठ केनवून घेतलं आणि उकडीचे पण मोदक करून घेतले. तर इथे माझ्या दुपारच्या जेवणामध्ये होतं आमटी भात आणि चपाती आणि भाजी. सकाळीच नाश्ता केला म्हणून मी आता चपाती घेतलेली नाही आहे. तर इथे मस्तपैकी चवळीची भाजी बनवली होती. सकाळी आयुषला डबा द्यायचा होता ना, तेव्हाच चपाती भाजी झाली होती. तर इथे मस्तपैकी मी जेवण झाल्याच्यानंतर माझे मोदक पण थंड झाले तोपर्यंत, आणि त्यासाठी मग मी इथे एक डब्बा भरला, त्यामध्ये सहाच म्हणजे मोदक भरलेले आहेत, दोन तळणीचे आणि चार उकडीचे. तर काही का असे ना, म्हणजे मला फुल नाही फुलाची पाकळी माझ्याकडनं तरी गेलं पाहिजे, भले ती लोकं किती श्रीमंत असेल. मी तिला माझ्याकडनं प्रसाद घेऊन गेली म्हणून तिने तिच्याकडचा प्रसाद जे होतं ना, आज गणपती म्हणजे आज मंगळवार होता, तिने पण पूजा वगैरे केली आणि इथे तिने पण जो प्रसाद दाखवला त्यातला मला पण प्रसाद दिला. आणि बघा मी केवढं दिलं आणि तिने मला परत रिटर्नमध्ये किती दिलेला आहे. चला तर असो, आजचा डबल काम झालेला दिवस किंवा गडबड झालेला दिवस तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आवडला असेल ब्लॉग तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.